मागील एका वर्षापासून कोरोनाच्या संदर्भात शासनाने जाहीर केलेल्या लॉकडाऊनमुळे व्यापाऱ्यांचे, उद्योगाचे, स्वयंरोजगारांचे आणि दुकानदारांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे हे लॉकडाऊन मागे घेण्यात यावे या मागणीसाठी लॉकडाऊन विरोधी व्यापार आणि रोजगार समितीचे पदाधिकारी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले होते. अनेक व्यापाऱ्यांचे बँकेचे हप्ते थकीत आहेत. अनेक व्यापारी कर्जबाजारी झाले आहेत आणि यातच प्रशासनाने पुन्हा 8 दिवसाचा लॉकडाऊन जाहीर केला आहे. तसेच यापूर्वी सुद्धा 8 दिवसापासून लॉकडाऊन शहरात सुरू होता. या लॉकडाऊनचे सर्वांनी प्रामाणिकपणे पालन देखील केले आहे. तसेच 36 तासांचा कर्फ्यू पाळूनही शहरातील कोरोना रुग्णांची संख्या कमी झाली नाही. कोरोना लॉकडाऊन केल्यामुळेच आटोक्यात येतो हे चुकीचे आहे. परंतु प्रशासनाने व्यावसायिक व स्वयंरोजगारांना विश्वासात न घेता एकतर्फी लॉकडाऊन जाहीर केले आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांवर प्रचंड आर्थिक संकट निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला नुकसान भरपाई देण्याचे लेखी आश्वासन सोमवारी सायंकाळपर्यंत देण्यात यावे, अन्यथा मंगळवारपासून आम्ही शहरातील दुकाने, प्रतिष्ठाने, ऑटोरिक्षा, पानटपऱ्या, गारमेंट्स दुकाने, मॉल, सलून इत्यादी चालू ठेवू असा इशाराही प्रशासनाला यावेळी देण्यात आला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.